रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. रायगडमधील नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. महाड, माणगाव, पोलादपूर तालुक्यातील शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला, त्यामुळे शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. महाड, माणगाव, पोलादपूर तालुक्यातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. अजेश, आपण पाहिलं की काल दरड कोसळली कोकण रेल्वेला, याचा मोठा फटका बसलेला आहे. त्याचप्रमाणे नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली, मुसळधार असा कोकणामध्ये पाऊस झालेला आहे सर्वत्र आणि याचा फटका जनजीवनावरती होतोय. आज शाळांना सुट्टी, महाविद्यालयांना सुट्टी सुद्धा जाहीर करण्यात आली. एकंदरीतच काय अधिकची माहिती?
निश्चितच नीलम, 2 दिवसापासून मुसळधार पाऊस हा रायगड जिल्ह्यात होत आहे. मात्र कालच्या तुलनेत आज पावसाचा जोर कमी दिसत असला तरी प्रशासनाने सतर्क राहण्याचा इशारा हा नागरिकांना दिलेला आहे. जोरदार होत असलेल्या पावसामुळे नदीपात्रातल्या पाण्याची पातळी देखील वाढलेली आहे आणि त्यामुळेच प्रशासनाकडून आज दक्षिण रायगड अर्थात माणगाव असेल, पोलादपूर आणि महाड या 3 तालुक्यातील जे महाविद्यालय आहेत, शाळा आहेत त्यांना सुट्टी देण्यात आलेली आहे. रायगड जिल्ह्यासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर काल मुसळधार पाऊस रायगड जिल्ह्यात होत होता आणि त्यामुळे जनजीवन जे आहे ते पूर्णपणे विस्कळीत झाले होते. पाली खोपोली रस्ता असेल हा वाहतुकीसाठी पूर्ण बंद करण्यात आला होता. नागोठणे बाजारपेठेत पाणी शिरल्याने त्या ठिकाणची ही वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. काही ठिकाणी झाडं जी आहेत ती रस्त्यावर पडल्याने तो मार्ग देखील बंद झाला होता. मात्र नीलम, कालच्या तुलनेत आज पावसाचा जोर कमी दिसतोय.
धन्यवाद अजेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.